नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य साठ प्रश्न घेतलेले आहेत. हे साठ प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस भरतीसाठी लागणारे दहा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स, जर तुम्हाला सर्व काही पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. तुम्हाला व्हॉट्सॲपवर एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच सर्व पी डी एफ पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, दिग्दर्शन हे मराठी मासिक खालीलपैकी कोणी सुरू केले होते? बघा दिग्दर्शन हे बघा मराठी मासिक आहे, खालीलपैकी कोणी सुरू केलेलं मासिक होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील बाळशास्त्री जांभेकरांनी बघा दिग्दर्शन हे मराठी मासिक हे सुरू केलेलं मासिक आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, धर्मविवेचन हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा धर्मविवेचन हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी धर्मविवेचन हा ग्रंथ लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, थॉमस पेन यांच्या लेखनाने प्रभावित झालेले समाजसुधारक खालीलपैकी कोण होते? बघा थॉमस पेन यांच्या लेखनाने प्रभावित झालेले समाजसुधारक खालीलपैकी कोण होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा दोन विद्यार्थी मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले हे थॉमस पेन यांच्या लेखनाने प्रभावित झालेले समाजसुधारक होते. प्रश्न क्रमांक बघा चौथा बघा, महाराष्ट्रामधले सर्वात मोठ्या क्षमतेचं औष्णिक विद्युत केंद्र खालीलपैकी कोणते? महाराष्ट्र राज्यामधलं बघा सर्वात मोठ्या क्षमतेचं औष्णिक विद्युत केंद्र पुढीलपैकी कोणतं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील बल्लारपूर औष्णिक विद्युत केंद्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाच बघा, जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम खालीलपैकी कोणाचे असते? जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम खालीलपैकी कोणाचं असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम हे जिल्हाधिकारी यांचं असते. प्रश्न क्रमांक सहावा बघा, प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे खालीलपैकी कशापासून मिळवतात? बघा प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे खालीलपैकी कशापासून मिळवतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे प्रामुख्याने विद्यार्थी मित्रांनो जिप्समपासून या ठिकाणी ते मिळवले जाते. प्रश्न क्रमांक सात बघा, कांद्यामध्ये अन्न हे कोणत्या स्वरूपामध्ये सा बघा कांद्यामधलं अन्न बघा खालीलपैकी कोणत्या स्वरूपामध्ये साठवले जाते? कांद्यामधलं अन्न बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, कांद्यामधलं अन्न विद्यार्थी मित्रांनो कर्बोदके या स्वरूपामध्ये साठवले जाते.
प्रश्न क्रमांक आठवा बघा, खालीलपैकी कोणता धातू मानवी शरीरामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आढळतो? बघा, खालीलपैकी कोणता धातू मानवी शरीरामध्ये सर्वात अधिक प्रमाणात या ठिकाणी आढळतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील कॅल्शियम धातू विद्यार्थी मित्रांनो सर्वात अधिक प्रमाणात या ठिकाणी मानवी शरीरामध्ये आढळतो. प्रश्न क्रमांक नववा बघा, सौर ऊर्जा खालीलपैकी कशामुळे उत्पन्न होते? बघा, सौर ऊर्जा खालीलपैकी कशामुळे उत्पन्न होते? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण विद्यार्थी मित्रांनो, सौर ऊर्जा खालीलपैकी कशामुळे या ठिकाणी उत्पन्न होते? हायड्रोजनचे हेलियममध्ये रूपांतर झाल्यामुळे सौर ऊर्जा या ठिकाणी उत्पन्न होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वात कठीण वस्तू खालीलपैकी कोणत्या? सर्वात कठीण वस्तू खालीलपैकी कोणती वस्तू आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार विद्यार्थी मित्रांनो हिरा ही बघा या ठिकाणी सर्वात कठीण या ठिकाणी वस्तू आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, इन्सॅट उपग्रह मुख्य नियंत्रण सुविधा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? इन्सॅट उपग्रह मुख्य नियंत्रण सुविधा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, इन्सॅट उपग्रह मुख्य नियंत्रण सुविधा विद्यार्थी मित्रांनो हासन कर्नाटक राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बारा बघा, अरुंधती रॉय यांना खालीलपैकी कोणत्या कादंबरीसाठी त्यांना बुकर पारितोषिक प्राप्त झाले होते? बघा, अरुंधती रॉय यांना खालीलपैकी कोणत्या कादंबरीसाठी त्यांना बुकर पारितोषिक हे प्राप्त झाले होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील the God of Small Things या या ठिकाणी त्यांना बुकर पारितोषिक हे प्राप्त झाले होते. प्रश्न क्रमांक तेरा बघा, खासी ही आदिवासी प्रजाती खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा, खासी बघा आदिवासी बघा प्रजाती आहे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा, आसाम आणि मेघालय राज्यामध्ये प्रामुख्याने या ठिकाणी आढळते. प्रश्न क्रमांक चौदा बा बघा, खालीलपैकी कोणता एक देश या ठिकाणी सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही? बघा, खालीलपैकी कोणता एक देश विद्यार्थी मित्रांनो सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही? तर इंडोनेशिया देश विद्यार्थी मित्रांनो सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील स्वामी दयानंद सरस्वती यांनी विद्यार्थी मित्रांनो सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हुंडा प्रतिबंधक कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षी संमत झालेला तो कायदा? परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, महत्त्वपूर्ण हुंडा प्रतिबंधक कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षी संमत झालेला तो कायदा आहे? बघा, सन एकोणीसशे एकसष्ट या वर्षी विद्यार्थी मित्रांनो हुंडा प्रतिबंधक हा कायदा संमत झालेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक सतरा बघा, सुबोध रत्नाकर हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, सुबोध रत्नाकर हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील सावित्रीबाई फुले यांनी तो लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पश्चिम घाटाच्या पश्चिमेला पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा पाऊस प-, पश्चिम घाटाच्या पश्चिमेला पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन विद्यार्थी मित्रांनो पश्चिम घाटाच्या पश्चिमेला विद्यार्थी मित्रांनो प्रतिरोध या प्रकारचा पाऊस पडतो. बघा प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, खालीलपैकी कोणते शहर हे भारताचे मँचेस्टर शहर होय? बघा खालीलपैकी कोणते शहर विद्यार्थी मित्रांनो भारताचे मँचेस्टर शहर होय? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे विद्यार्थी मित्रांनो अहमदाबाद शहर विद्यार्थी मित्रांनो भारताचे मँचेस्टर शहर होय. प्रश्न क्रमांक वीस बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत समान नागरी कायदा यांची तरतूद करण्यात आली? बघा भारतीय राज्यघटनेमध्ये खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत समान नागरी कायदा यांची तरतूद करण्यात आलेली आहे? बघा कलम चौवेचाळीस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, अणुभट्ट्यामध्ये बघा शृंखला अभिक्रिया नियंत्रित करण्यासाठी कोणत्या दांड्याचा वापर करावा? अणुभट्ट्यामध्ये बघा शृंखला अभिक्रिया नियंत्रित करण्यासाठी कोणत्या दांड्याचा वापर करतात? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील कॅडमियमच्या दांड्या या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बावीस बघा, जगामध्ये सर्वात जास्त भूकंप प्रवण क्षेत्र कोणत्या देशामध्ये? जगामध्ये सर्वात जास्त बघा भूकंप प्रवण क्षेत्र कोणत्या देशामध्ये आहे? बघा जगामध्ये बघा सर्वात जास्त भूकंप प्रवण क्षेत्र विद्यार्थी मित्रांनो तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक जपान या देशामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये बघा हरित क्रांतीला सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती? बघा भारतामध्ये बघा हरित क्रांतीला सुरुवात कोणत्या या ठिकाणी वर्षी झाली होती? बघा भारतामध्ये बघा हरित क्रांतीला सुरुवात सन एकोणीसशे पासष्ट या वर्षी भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवात ही झाली होती. प्रश्न क्रमांक बघा, सार्स हा रोग खालीलपैकी कशावर परिणाम करतो? बघा सार्स हा रोग खालीलपैकी कशावर या ठिकाणी परिणाम करतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सार्स हा रोग विद्यार्थी मित्रांनो श्वसनक्रियेवर या ठिकाणी परिणाम करतो. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, वनस्पतीच्या वाढीसाठी सर्वात महत्त्वाचा घटक खालीलपैकी कोणता असतो? वनस्पतीच्या वाढीसाठी सर्वात महत्त्वाचा घटक खालीलपैकी कोणता घटक असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील वनस्पतीच्या बघा वाढीसाठी विद्यार्थी मित्रांनो नायट्रोजन हा घटक या ठिकाणी खूप महत्त्वाचा घटक असतो. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, वातावरणामध्ये बघा तापमानाची वाढ खालीलपैकी कोणत्या वायूमुळे होते? वातावरणामध्ये बघा तापमानाची वाढ खालीलपैकी कोणत्या एका वायूमुळे होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील कार्बन डायऑक्साईड या वायूमुळे विद्यार्थी मित्रांनो वातावरणामध्ये तापमानाची वाढ ही होत असते. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, ॲनिमल फार्म या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? ॲनिमल फार्म या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, ॲनिमल फार्म या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? तर जॉर्ज ऑरवेल यांनी ते लिहिलेलं पुस्तक आहे.
प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, खालीलपैकी कोणते राज्य बघा भाषिक तत्वावर बघा भाषिक तत्वावर बघा स्थापन झालेलं भारतामधलं पहिले राज्य आहे? भाषिक आधारावर निर्माण झालेलं पहिले राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील आंध्र प्रदेश राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, भारतामध्ये बघा वीस कलमी या कार्यक्रमाची सुरुवात खालीलपैकी कोणी केली? भारतामध्ये बघा वीस कलमी या कार्यक्रमाची सुरुवात खालीलपैकी कोणी केली होती? बघा इंदिरा गांधी यांनी विद्यार्थी भारतामध्ये वीस कलमी या कार्यक्रमाची सुरुवात ही केली होती. प्रश्न क्रमांक तीस बघा, चांदोली हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? चांदोली हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा चांदोली हे अभयारण्य विद्यार्थी मित्रांनो सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण मराठी व्याकरणचे काही प्रश्न आहेत, तर मराठी व्याकरणचे काही प्रश्न पाहूयात. बघा मराठी व्याकरणामध्ये विभक्तीचे एकूण किती प्रकार आहेत? बघा मराठी व्याकरणामध्ये विभक्तीचे एकूण किती प्रकार आहेत? बघा मराठी व्याकरणामध्ये बघा विभक्तीचे एकूण आठ प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, सलानाते हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय? सलानाते हे प्रत्यय आहेत कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन विद्यार्थी मित्रांनो चतुर्थी या ठिकाणी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला अनेक वचन शब्द या ठिकाणी ओळखायचा. बघा खालील शब्दापैकी या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला अनेक वचन शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा अनेक वचन बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणच्या ढेकळांचा या ठिकाणी अनेक वचन या ठिकाणी असलेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, खालील सर्वनामापैकी या ठिकाणी आपल्याला तृतीय पुरुषवाचक सर्वनाम या ठिकाणी ओळखाय तृतीय पुरुषवाचक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा चार विद्या त्या या ठिकाणी तृतीय पुरुषवाचक सर्वनाम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, विशेषणाचे मुख्य प्रकार एकूण किती पडतात? बघा विशेषणाचे मुख्य प्रकार एकूण किती पडतात? बघा विशेषणाचे एकूण मुख्य प्रकार या ठिकाणी तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, हल्ली महागाई वाढली आहे या ठिकाणी अधोरेखित बघा क्रियाविशेषणाचा प्रकार खालीलपैकी कोणता? बघा हल्ली महागाई वाढली आहे बघा अधोरेखित क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा कालदर्शक या ठिकाणी या ठिकाणी क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, तोंडपाठ बघा या ठिकाणी समास आहे तर तोंडपाठ हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं या ठिकाणी उदाहरण आहे? बघा तोंडपाठ बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील तत्पुरुष समास या ठिकाणी या ठिकाणी योग्य आपलं उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, कलागती लावणे वाक्यप्रचार विद्यार्थी मित्रांनो योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे कलागती लावणे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा चार राहील. बघा चहाडी करणे या ठिकाणी आपलं योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक नऊ उपहास बघा या ठिकाणी शब्द आहे समानार्थी शब्द आपल्याला सांगाय उपहास.
बघा उपहास म्हणजे विद्यार्थी मित्रांनो बघा चेष्टा या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, इतराबरोबर बेपर्वाईने वागणारा त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा इतराबरोबर बेपर्वाईने वागणारा त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना आरेराव या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, अनल या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता? बघा अनल, बघा अनल म्हणजे अग्नी या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक बारावा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे, जे टाळता येऊ शकत नाही असे ते पुढीलपैकी काय असते? बघा जे टाळता येऊ शकत नाही असे बघा अपरिहार्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे, पराचा कावळा करणे. बघा पराचा कावळा करणे म्हणजेच बघा पराचा कावळा करणे म्हणजे क्षुल्लक बाबीस फार मोठे स्वरूप देणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, किल्ली भाकरी चक्री हे शब्द पुढीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द? बघा किल्ली भाकरी चक्री हे शब्द पुढीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा किल्ली भाकरी चक्री हे शब्द विद्यार्थी मित्रांनो कानडी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नेहा रोज अभ्यास करीत जाईल वाक्य आहे, या वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा. बघा नेहा रोज अभ्यास करीत जाईन. मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन विद्यार्थी मित्रांनो रीती भविष्यकाळाचं वाक्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा दुर्लक्ष. मग या ठिकाणी बघा शब्द विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी संधी आपल्याला सांगायचे. दुर्लक्ष हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? बघा दुर्लक्ष, बघा दुर्लक्ष विद्या बघा विसर्ग संधी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणत्या? बघा आकाशचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? आकाश. बघा आकाशचा वियत या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक अठरा, कुंजर या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता? बघा कुंजर, बघा कुंजरचा समानार्थी शब्द बघा हत्ती या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढे कपाळ या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता? बघा कपाळ या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा निढळ या ठिकाणी कपाळ या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक वीस बघा, अबला या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. अबला, अबला म्हणजे स्त्री या ठिकाणी योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक एक, इष्ट या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता? बघा इष्ट, इष्टचा बघा कोणता राहील तर अनिष्ट या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक बावीस बघा, मुलांनो शिस्तीत चला. बघा या ठिकाणी विभक्ती आपल्याला ओळखायचे. मुलांनो शिस्तीत चला, अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला सांगायचे. संबोधन विभक्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, पुढीलपैकी भाववाचक नाम या ठिकाणी आपल्याला सांगाय भाववाचक नाम या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे.
बघा मित्रत्व या ठिकाणी भाववाचक नाम असले या ठिकाणी पर्याय राहील. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, मराठी भाषेमध्ये एकूण किती वर्ण आहेत? बघा मराठी भाषेमध्ये एकूण किती वर्ण आहेत? तर बावन्न वर्ण या ठिकाणी मराठी भाषेमध्ये बावन्न वर्ण आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी सध्या एक पुस्तक लिहित आहे वाक्य आहे, या वाक्याचा काळ आपल्याला सांगा. मी सध्या एक पुस्तक लिहित आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, अपूर्ण वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी आपले योग्य राहील. प्रश्न क्रमांक स, प्राचीन या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता? बघा प्राचीन, बघा प्राचीनचा विरुद्ध अर्थी विद्यार्थी मित्रांनो अर्वाचीन या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. झटकन पटकन कोणत्या प्रकारची क्रियाविशेषण? बघा झटकन पटकन ही पुढीलपैकी कोणत्या प्रकारची क्रियाविशेषणी अव्यय आहे? झटकन पटकन. बघा अनुकर अनुकरणदर्शक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देवघर या शब्दाचं लिंग आपल्याला सांगायचं आहे. देवघर या ठिकाणी बघा शब्द आहे, या शब्दाचं लिंग आपल्याला देवघर. बघा देवघर विद्या नपुसक लिंग या ठिकाणी या शब्दाचं लिंग राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डोळे हे जुलमीकडे रोखून मज पाहू नका या काव्यपंक्तीमध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा अलंकार? डोळे हे जुलमीकडे रोखून मज पाहू नका या काव्यपंक्तीमध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा रस आहे? शृंगारस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तीस बघा, भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता? बघा भुंगा. तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळेल. आणि विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला बघा असेच बघा दहा हजार प्रश्न पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करा, व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला दहा हजार प्रश्न एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, मागील सर्व पेपर आणि सर्व I am P notes या ठिकाणी पाठवले जातील फक्त आणि फक्त नव्याण्णवमध्ये.